Uddhav Thackerayंना सर्व माहिती दिली आहे. पराभवाला ज्या घटना कारणीभूत आहेत त्याची सर्व माहिती Uddhav Thackerayंना दिली आहे. ते योग्य निर्णय घेतील असं विधान Uddhav Thackerayंची मातोश्रीवर भेट घेतल्यानंतर राजन साळवींनी व्यक्त केलंय. तसंच 2006 आणि 2024 साली विधानसभेत झालेल्या पराभवात खूप फरक असल्याचंही राजन साळवी म्हणाले. तसंच नाराजी नाही, पक्ष बदलण्याचं मत समर्थकांनी व्यक्त केलं असल्याची सारवासारवही साळवींनी केली आहे.
शिवसेनेचे पक्ष Uddhav Thackeray साहेबांची भेट घेतली. मतदारसंघामध्ये ज्या ज्या घटना घडत होत्या, ज्या ज्या गोष्टी त्या ठिकाणी आमच्या पदाधिकाऱ्यांनी मला सांगितल्या आणि त्या लोकांच्या भावना मी आज या ठिकाणी माझे mumbai तले जे संपर्क प्रमुख आहेत त्यांच्या माध्यमातून त्या भावना उद्धव साहेबांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. उद्धव साहेबांनी त्या आमच्या असलेल्या सर्व मतदारसंघातल्या पराभवाला कारणीभूत असलेल्या घटना ऐकून घेतल्या आणि त्या बाबतीमध्ये नक्कीच उद्धव साहेबांकडे भावना ऐकून घेतल्यानंतर ते योग्य ते निर्णय घेतील अशा तऱ्हेच्या माझ्या अपेक्षा आहेत. 2006 साली झालेला पराभव पोटनिवडणुकीचा आणि 2024 सालचा झालेला आत्ताचा पराभव, या पराभवामध्ये खूप फरक आहे आणि म्हणून 2024चा झालेला पराभवाबाबतीमध्ये ज्या भावना होत्या त्या भावना मला स्वतःला समजल्या, लोकांनी मला सांगितल्या आणि त्या पराभवाला कारणीभूत ज्या घटनाक्रम आहेत त्याबद्दल नक्कीच मी नाराज होतो, नाराज आहे आणि त्या नाराज असलेल्या भावना मी उद्धव साहेबांपर्यंत पोहोचवल्या.